नमस्कार श्रोते हो, कवितेचं शीर्षक आहे कविता. त्यांना कवितेसाठी पाहिजे होता एक सशक्त विषय. त्यांना कवितेसाठी पाहिजे होता एक सशक्त विषय आणि काही त्याच्यात ते क्रांतिकारी शब्द, आणि काही त्याच्यात ते क्रांतिकारी शब्द. पण माझी कविता फार हळवी, सुकुमार देखणी, अगदी प्राजक्ताच्या फुलासारखी. पण माझी कविता फार हळवी, सुकुमार देखणी, अगदी प्राजक्ताच्या फुलासारखी. एक एक भावनेची दारे उलगडणारी आणि बागडणारी फुलपाखरासारखी. एक एक भावनेची दारे उलगडणारी आणि बागडणारी फुलपाखरासारखी. तिला मुळात सशक्त होण्याचा, क्रांतीचा नाहीच नाद मुळी. तिला मुळात सशक्त होण्याचा, क्रांतीचा नाहीच नाद मुळी. ती भावनेत सजलेली तर कधी पावसात भिजलेली खुळी. ती भावनेत सजलेली तर कधी पावसात भिजलेली खुळी. ती गारपिटीतल्या गारा वेचण्यात आनंद घेणारी. ती गारपिटीतल्या गारा वेचण्यात आनंद घेणारी. ती कोवळ्या उन्हात दव सांडीत जाणारी. ती कोवळ्या उन्हात दव सांडीत जाणारी. रानोमाळ वाऱ्यासवे शीळ ठोकत गाणारी. रानोमाळ वाऱ्यासवे शीळ ठोकत गाणारी. कधी झुळझुळणाऱ्या झऱ्यासोबत गुणगुणणारी. कधी झुळझुळणाऱ्या झऱ्यासोबत गुणगुणणारी. तिला फारसे सशक्त विषय घेऊन चालता येत नाही बरं. तिला फारसे सशक्त विषय घेऊन चालता येत नाही बरं. तिला अवघडल्यागत होतं आणि दडपून जातं तिचं अल्लड वय खरं. तिला अवघडल्यागत होतं आणि दडपून जातं तिचं अल्लड वय खरं. धन्यवाद श्रोते हो.